Sanjiv Goenka हे नाव तुम्ही ऐकलं नसेल, बट या माणसाचा चेहरा तुम्ही नक्कीच बघितला असेल. त्याच्या मागचं कारण आहे, हा चेहरा तुम्ही बघितला आहे तो म्हणजे I P L मध्ये. आणि I P L मध्ये हा चेहरा बघण्याचं कारण म्हणजे लखनौ सुपर जायंट या टीमचा जो ओनर आहे तो म्हणजे Sanjiv Goenka. हा एक असा व्यक्ती आहे की जे प्रचंड क्रिकेट प्रेमी किंवा ज्यांचं क्रिकेटवर, I P L वर ज्यांचं प्रचंड प्रेम आहे, ती व्यक्ती, ती प्रत्येक व्यक्ती या माणसाला हेट करते. या माणसाला प्रत्येकाच्या मनात या माणसाविषयी द्वेष आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे ह्या पूर्वीचा जो LSGचा म्हणजे लखनौ सुपर जायंटचा जो कॅप्टन होता तो म्हणजे के एल राहुल, हा ज्यावेळेस मॅच हरला होता त्यावेळेस त्याला हे जे Sanjiv Goenka आहे यांनी मैदानात येऊन त्याला त्यांनी झापलं होतं. आणि हे सगळे जे व्हिडिओ आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि त्याच्यावर अनेक जे चाहते त्यांनी, जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला बोलायचंच होतं तर तुम्ही चार भिंतींच्या आत बोलले असते. असं क्रिकेटच्या स्टेडियमवर येऊन ओनरनं एका प्लेअरला, एका टीमच्या कॅप्टनला बोलणं, झापणं किंवा जाब विचारणं हे कितपत योग्य आहे? आणि या सगळ्यातून चर्चा व्हायला लागली की बीसीसीआयनं जे ओनर आहेत टीमचे, जे मालक आहेत त्यांना काहीतरी बंधन आणावी, त्यांच्यासाठी नियम असावे, त्यांचा इंटरफरन्स आहे तो एका लेवलपर्यंत असावा. बट लखनौ सुपर जायंटचे जे ओनर आहेत ते म्हणजे Sanjiv Goenka यांची ही I P L मधली पहिली टीम नाही. त्यांनी धोनीला देखील धडा शिकवला होता. त्याच्या मागचं कारण म्हणजे दोन हजार सोळा आणि सतरा या साली जर तुम्हाला आठवत असेल, चेन्नईवर ज्यावेळेस बॅन आला होता त्यावेळेस एक नव्यानं टीम समोर आली होती, ती म्हणजे रायझिंग पुणे सुपर जायंट. ती टीम होती Sanjiv Goenka यांची आणि त्या टीमचा कॅप्टन होता दोन हजार सोळा या सालासाठी महेंद्रसिंग धोनी. बट महेंद्रसिंग धोनी यांच्या कप्तानीमध्ये ती टीम बरीच बॉटमला राहिली होती आणि या सगळ्यांवरनं नाराज झालेले Sanjiv Goenka यांनी महेंद्रसिंग धोनी याला देखील बोललं होतं, याला देखील त्यांनी सुनावलं होतं. आणि या सगळ्यातनं दुसऱ्या वर्षी दोन हजार सतरा मध्ये त्यांनी स्टीव्ह स्मिथ याच्याकडे, महेंद्रसिंग धोनी यांच्याकडे असलेली टीमची जी कॅप्टन्सी आहे ती सोपवली आणि स्टीव्ह स्मिथ याला जबाबदारी दिली. आणि स्टीव्ह स्मिथच्या कॅप्टन्सीमध्ये ही टीम सेमीफायनल पर्यंत देखील पोहोचली होती. बट त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये चेन्नई सुपर किंग वापस आली आणि त्यानंतर धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये धोनीनं त्या साली चेन्नईला पुन्हा एकदा I P एलची ट्रॉफी त्यांना जिंकून दिली. बट जे Sanjiv Goenka आहे त्यांचं हे वागणं अनेक प्रेक्षकांच्या मनाला आवडणारं नाहीये. त्यांचं हे वागणं अनेक क्रिकेट प्रेमी, क्रिकेट चाहत्यांना न आवडणार. त्याच्या मागचं कारण म्हणजे आत्ताच काही दिवसांपूर्वी झालेली जी मॅच आहे त्याच्यामध्ये दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट याच्यामध्ये Rishabh Pant याच्या कॅप्टन्सीमध्ये त्यानं त्याच्या बॉलिंग मधले काही चेंजेस करायचे राहून गेले आणि त्याच्यामुळं हातात असलेली मॅच रिषभ पंतकडनं सुटली किंवा टीमकडनं त्यांच्या गेली. आणि या सगळ्यांवरनं परत Sanjiv Goenka हे आपल्या पूर्वीच्या अवतारात आले आणि त्यांनी स्टेडियमवर येऊन, म्हणजे ग्राउंडवर येऊन रिषभ पंतला काहीतरी सुनावलं आणि याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आणि त्यानंतर परत एकदा लोकांची चर्चा, लोकांचे जे सोशल मीडियावर रिॲक्शन आहे ते यायला लागलं. आणि Rishabh Pant याचं कंपॅरिझन गेल्या वर्षीचा जो के एल राहुल होता याला बोलतानाच आहे आणि रिषभ पंतला आत्ता बोलतानाच आहे. Sanjiv Goenka यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पुन्हा एकदा चर्चेत यायला लागले.
आणि या सगळ्यांवर एक प्रश्न उठतो, खेळाला खेळासारखं ठेवायला पाहिजे. खेळाचं जे प्रायव्हेटीकरण किंवा जे ध्रुवीकरण I P एलच्या माध्यमातून केलंय, त्याच्यामुळं नवीन जे प्लेअर आहेत त्यांना संधी मिळते, त्यांना ऑपॉर्च्युनिटी मिळते. त्यांना जरी देशासाठी खेळायला मिळालं नाही तर त्यांना ते पैसा I P एलच्या मार्फत कमवू शकतात. बट जे ओनर आहेत त्यांचा हस्तक्षेप टीममध्ये कितपत असला पाहिजे किंवा त्यांनी असं कॅप्टनला ग्राउंडवर जाऊन झापणं हे बरोबर आहे का? ते त्या प्लेअरच्या इमेजसाठी बरोबर आहे का? किंवा ते बीसीसीआयचा जो कंट्रोल आहे तो कुठेतरी लूज झाल्याचं जाणवतंय का? हे तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.